आज दिनांक सत्तावीस मेला दहावीच्या बोर्डाचा निकाल जाहीर करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नगर परिषद विद्यालयाने गुणवत्तेची परंपरा कायम ठेवली. यावर्षी दहावीच्या परीक्षेला एकशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी एकशे चौसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. एकसष्ट विद्यार्थी प्रावीण्य श्रेणी, एकोणसाठ विद्यार्थी प्रथम श्रेणीत, पस्तीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण नऊ तर महाविद्यालयाच्या निकालाची टक्केवारी नव्वद पॉईंट दहा इतकी आहे. नगर परिषद विद्यालयात प्रथम विद्यार्थी संस्कृती घायर हिने शहाण्णव पॉईंट साठ टक्के, सन्नी कोचे शहाण्णव पॉईंट साठ टक्के या दोघांनाही सारख्याच टक्केवारीने गुण प्राप्त केले. द्वितीय पूर्वापूण त्र्याण्णव पॉईंट साठ, तृतीय राजदीप राऊत त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त केले आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याधिकारी धीरज गोहाड, मुख्याध्यापक कैलास इंगळे, पर्यवेक्षिका शेकार मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.